बोले बोले ये ये. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता या व्हिडिओमध्ये आपण ओरिजिनल रेणापुरी आहे ना, ओरिजिनल रेणापुरी याची म्हणजे कशी ओळख करतात, म्हणजे हे हे पोपट्याच्या चुचीसारखं नाक आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
हो ना. हो असं नाकामुळे.
हे ओरिजिनल रेणापुरी नर आहे मित्रांनो, पाहू शकता. किती वर्षाचे आहे?
हो दोन ताती आहे.
दोन दाती आहेत का? दोन दाती आहे मित्रांनो नर. ते पलीकडचं काय ते नरच आहे का दोन्ही?
हो दिनर.
घरी नेऊ का?
हम्म.
त्याला लागून इथून झाला. हा थोड्या कण कण आणि अर्ध्या पानाच्या आधी रवा.
तर मित्रांनो पाहू शकता रेणापुरी आहे ना, रेणापुरीचा नर आहे मित्रांनो. त्याला कुठून पण हाक मारली तर ते आपल्या इकडे धन्याकडे येते. तर एकदा बोलू. तर पाहू शकता मित्रांनो ते नर आहे इकडे बघायला आला बा मित्रांनो, पाहू शकता दोन दातामध्ये आहे मित्रांनो. रेणापुरी नराची खासियत तुम्हाला सांगतो. तर याचं नाकाहून मित्रांनो ओळखीतात. याचं नाक पाहू शकता पोपट्याच्या चुचीसारखं आहे,
काजळ आहे,
काजळ आहे, पाहू शकता तुम्ही, ओरिजिनल आहे. अं, दोन दाता किती वर्षाचा आहे?
वर्ष झाले.
एक वर्ष झाले का? एक वर्षाचा आहे नर आहे मित्रांनो. याला कुठून पण हाक मारा.
मन धन्या चल.
बघा मित्रांनो पाहू शकता धन्याच्या मागं नुसतं असं केलं तरी येते. आमच्या जण येतं का? आमच्या जण येत नाही ना?
जास्त येत नाही, हे आला पाहिजे.
ते दोन्ही दोन हे दोन नर तुम्हाला दाखवलं ना मित्रांनो मागालच्या व्हिडिओमध्ये, तर ते दोन्ही पण नर बघा ते कसं बोलले कसं जातात.
दिसतंय का इथून क्लिअर?
हा दिसा दिसाले. तर याला हे बघा ते पण निघाले मित्रांनो, त्याच्या धन्याकडे निघाले दोन्ही पण मित्रांनो. हे दोन पिल्ले लहान पिल्ले असताना चाळीस हजार आणलेले आहेत, वीस वीस हजाराला एक एक पिल्लू आणलेला आहे. पाहू शकता समोर तुम्ही, ओरिजिनल आहात हे दोन्ही पण नर आहेत मित्रांनो. नुसतं हाक मारली तर मित्रांनो धन्याकडे जातात.
चल मामा, माऊली धोंडा लागल. सुलतानी दिसत आहे.
हा पाहू शकता मित्रांनो रेणापूरचे ओरिजिनल नर. हे लहान पिल्ले असताना मित्रांनो विकत आणलेले आहेत लावगणीसाठी. तर याची प आणले आणलेली किंमत मित्रांनो वीस हजार रुपयाला एक किलो आणलेला आहे.
आता तीसला मागणी चालू आहे. एक
आत- आता एका हे नराची मित्रांनो तीस हजार रुपयाला मागणी चालू आहे. तर पाहू शकता नर हाईट पाहू शकता, त्याची लांबी पाहू शकता, त्याचा नाक मित्रांनो पाहू शकता.
हो म्हणजे तर शेतकरी मित्रांनो, कोणाला मेंढी पालन करायचे असेल तर नर भेटेल तुम्हाला योग्य दरामध्ये. पाहू शकता ओरिजिनल आहे रेणापुरी, एकदम शांत जातीचे आहेत मित्रांनो. धन्यानुसार हा हाक मारली तर मागं जाते धन्याच्या. कसे जीवन जगतात मेंढी पालक पालक हे मित्रांनो. आता हे रेणापुरी नर आहे हे दोन्ही. तर तुम्हाला आता गावरान नर दाखवतो. हे क्रॉसिंग आहे. हे मित्रांनो पाहू शकता गावरान नर आहे. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता मेंढ्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, खूप तंदुरुस्त मेंढ्या आहेत. हे समोर दिसते ना, हे ना गा ओरिजिनल गावरान आहे, हो क्रॉसिंग आहे मित्रांनो. रेणापुरी आणि गावरान, रेणापुरी नर आहे आणि गावरान मेंढी आहे, त्याचं क्रॉसिंग झालेलं हे नर आहे. पाहू शकता तुम्ही क्वालिटी पाहू शकता मित्रांनो याची. तुम्हाला ते ओरिजिनल नर दाखवला, त्याचे तुम्ही नाक बघलं पोपट्याच्या चुचीसारखं आहे. याचं थोडं सेम आहे मित्रांनो, थोडं लहान आहे, ते थोडं मोठं आहे मित्रांनो ओरिजिनल. याची माय मित्रांनो गावरान होती आणि याचा बाप हे आपलं रेणापूर होती, त्याच्यामुळे क्रॉसिंग झालेलं आहे नर आहे. पाहू शकता त्याची हाईट रुंदी पाहू शकता तुम्ही. प्रत्येक मेंढीवाल्या संघ मित्रांनो एक घोडी असते, कारण की ते म्हणजे वजन असते ना ते ते या घोडीच्या पाठीवर असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मेंढी मेंढ्यावाल्याची लाईफस्टाईल कशी असते, कसे जीवन जगतात. फिरस्त मेंढपालन मित्रांनो आज ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नाव काय तू?
मारू.
तर मित्रांनो पाहू शकता भाऊ चौथीपासून मेंढ्या सांभाळतो. नरसिंह गावचा ना तू?
हो, नर्सिंग.
तरी अंदाज किती वर्ष व्हायला म्हणला?
दोन चार पाच वर्ष झाले बा.
चार पाच वर्ष व्हायले मित्रांनो.
पावसाळ्यामध्ये खूप बेजारी होती का?
हो, खूप बेजारी आहे.
पावसाळ्यामध्ये बेजारी मग जनावरांचा चारा पण भेटत नाही का?
चारा भेटत नाही, कोणी उभा राहत नाही रोड वाढणं.
हा, खूप मारहाण चालू आहे.
हा मारहाण मारहाण चालू आहे. हम्म.
म्हणजे लोक मारतात पण काय, म्हणजे असं टॉर्चर करतात असं.
हा.
मित्रांनो पाहू शकता खूप अवघड आहे मे मेंढीवाल्याची लाईफस्टाईल. म्हणजे लोक पावसाळ्यामध्ये खूप बेजार होती, पाऊस चालू असतो, झड लागल्यावर खूप जनावर चारा पण भेटत नाही खाण्या खाण्यासाठी. खूप अवघड परिस्थिती असते असते मित्रांनो. एकशे तीस जनावरांची सध्या है ना, चार का सहा शेळ्या आहेत मित्रांनो.
हो.
एकशे तीस जनावरांचा चारा कमी लागतो का पाहू शकता तुम्ही. तर पावसाळ्यामध्ये खूप बेजारी असते, चारा पण भेटत नाही, लोक पण येऊ देत नाहीत, लोक शिवा देतात, लोक मारतात, हान हानमारी हाणामारी करतात, लोक एक प्रकारचे लोक नसतात. तर अर्ध्या रात्री कुठं पण राहावं लागते रानामध्ये, पाहू शकता हे रान आहे मित्रांनो. म्हणजे कुठं पण राहावं लागते ना तुम्हाला.
हो, कुठं पण
ही चुकड्याचा भेवा आहे मित्रांनो,
जिथं मेंढ्या तिथं आम्ही.
तिथे मेंढ्या बसवा तिथं राहावं लागते ना पाल ठोकून. एकशे तीस जनावरांचा मित्रांनो जाळ आहे, पाहू शकता तुम्ही. भाऊ वर्षा मेंढी किती येईल ती वर्षातून?
वर्षातून दोन.
दोनदा येते का? पिल्ली एखादी एक देते, दोन देते ना?
हो, एखादी दोन.
तर दोन पिल्ली सांभाळते का मेंढी?
एखादी सबळते, एखादी काय पाजवा लागते.
पाजावं लागते का? मग जेवणाची व्यवस्था कशी असते तुमची?
धन्याकडे आधार शेतवारीला बसते आपण.
म्हणजे दोन शेत आता शेतामध्ये मेंढ्या बसवायच्या असल्या तर शेतकरी तुम्हाला जेवणासाठी देते का डबा आणून?
हो. हो, जेवण
जेवण मग तुम्ही बनवून खाता का ते देतात?
कवा बनवून कवा कसं कवा त्याच्या घरून.
म्हणजे त्याच्या घरून एका म्हणजे शेतकऱ्याच्या मित्रांनो घरून पण डबा असते आणि हातानं पण बनवून खावं लागते एखाद्या बार. सकाळी किती वाजता मेंढ्या सोडता?
सकाळ आठ वाजता.
आठ वाजता. तर सांच्या बार ह्या म्हणजे साडेसहा वाजेपर्यंत शेळ्या जाळामध्ये सोडता?
हो, सात वाजता.
सात वाजतात का? तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण रेणापुरी आणि गावरानी मेंढे मेंढेपाळक आपण पाहणार आहोत मित्रांनो. एकशे तीस जनावर आहेत. तर कोणाला मेंढी पाळण्यासाठी मेंढे आणि नर पाहिजे असेल तर तुम्हाला नंबर पण मी देण्याचा प्रयत्न करतो. चांगल्या क्वालिटीच्या मेंढ्या आहेत मित्रांनो. मेंढ्या एक नंबरच्या मेंढ्या आहेत मित्रांनो, गॅरंटीच्या. कोणाला पाहिजे असेल तर मेंढी पाळण्या पाळण्यासाठी तर तुम्ही फोन पण लावू शकता, नंबर पण देतो मेंढीवाल्याचा.
म्हणजे श शे मेंढ्याला म्हणजे किती महिने चारा भेटते खायला कंटिन्यू?
आता फक्त बघा मिरगापर्यंत भेटते, मिरगापासून थोडं ताप होते.
म्हणजे उन्हाळ्यामध्ये भेटते ना चांगला?
उन्हाळ्यात कुठं कुठं पाणी भेटणार, चारा भेटणार.
उन्हाळ्यामध्ये मित्रांनो पाहू शकता प- पाणी पण भेटत नाही जनावराला पिण्यासाठी. ऊन खूप लागते मित्रांनो जनावराला आणि अं, चारा पण भेटत नाही, पाणी पण भेटत नाही उन्हाळ्यामध्ये. आणि पावसाळ्यामध्ये चारा कधीच भेटत नाही ना.
हां हां
पावसाळ्यात किती महिने चा- चारा भेटत नाही?
चार महिने चारा
चार महिने चार महिने कंटिन्यू चारा भेटत नाही.
भेटत नाही ताप.
जनावर हे रोगीले होतात का? म्हणजे म्हणजे दुखणे येते का जनावराला पाणी?
हो, रोगी ताप, ता सर्दी, खोकला.
हम्म. काही जनावर मरतात पण आहे ना.
हां
म्हणजे हिवाळा हिवाळा चार महिने चांगला चारा भेटते.
हो, हिवाळा उन्हाळा
वर्षातून म्हणजे का आठ महिने चारा भेटेल का?
हो, आठ महिने.
आठ महिने मित्रांनो चारा भेटतो वर्षातून. बाकीचे चार महिने तर पाव तर पाण्यामुळंच चारा भेटत नाही. सगळं शेतामध्ये पेरलेलं असते आणि लोक पण शेतामध्ये येऊ देत नाहीत. रस्त्यांकडे चारा लागते ना.
अहो कडेनं जरा उभा केलं तर मारहाण करतात लोक.
लोक कसं काय उभं केले म्हणून.
हो, कडेनं उभा केलं तर मारहाण, आलं की मारू लागले.
हां, म्हणजे अशी कुठं घटना झाली आहे तुमच्या संग आता अशात?
कोणी उभा राहत नाही. गेल्या कालपर्यंत तरी इथं बघा.
इथं सातीफळमध्ये का?
हो, सातेफळमध्ये
हा
आलं एकानं की इथं मारू लागलं.
हा
आता आपल्याला काय म्हणायचं, आपला धंदा वरून चालू
हा काय आगाऊ पण बोलता येत नाही, काय बोलता येत नाही.
काय बोलायचं नाही आपल्याला. आपला आपला धंदा आहे म्हणून म्हणा, ते काही माहीत नाही.
हं. हा.
आपला धंदा नसतं तर काय म्हणायचं हो.
हं. बरोबर आहे तुमचं पण, बरोबर आहे.
क्षेत्रा की आला की दारू तुम्ही आपल्याला काय मारहाण करतो, इथं काम नसतं तसं.
हं. हं. म्हणजे तुम्ही कुठे मेंढ्या बसू असले विचार बसू शकता ना?
हो, विचारू.
बिना विचाराचा बसू कुठं चारा चारा जमत नाही ना.
जमत नाही, चारा जमत नाही.
खूप अवघड अवस्था असते मित्रांनो. तरी पाहू शकता पसारा हे याच्या त्या घोडीच्या अंगावर ठेवलेला असते ना.
हो,
तर पाहू शकता मित्रांनो हे पसारा कुठं म्हणजे जाळ दुसरीकडे न्यायचं असलं तर हे पसारा मित्रांनो घोडीच्या पाठीवर टाकतात. घोडी म्हणजे मेंढ्या सोडून कुठं जात नाही ना?
पुढे जात नाही.
कुठं जात नाही ना मित्रांनो. व्हिडिओ खूप मोठा होईल. तर आज आपण व्हिडिओमध्ये संपूर्ण मेंढ्या म्हणजे क जाळ्यामध्ये कसं घालतात, क म्हणजे काय उत्पन्न निघते, संपूर्ण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. मेंढ्यावाल्याची लाईफस्टाईल कशी असते, कसं जीवन जगतात ते व्हिडिओ ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. सध्या आता जाळं ठोकणं चालू आहे मित्रांनो. त्या साईडला मित्रांनो मेंढ्या चर चरायला तर आता मेंढ्या थोड्या वेळात तिकडे येतात जाळं रन झाल्यावर, तर मग तुम्हाला आतमध्ये संपूर्ण मेंढ्या दाखवतो. ओरिजिनल रेणापुरी पण दाखवतो आणि क्रॉसिंग झाली रेणापुरी पण दाखवतो मित्रांनो. गावरान पण मेंढ्या दाखवतो आणि विक्री असल्या तर ते विक्री मेंढ्या पण तुम्हाला दाखव दाखवण्याचा प्रयत्न करतो. पिल्ले मिले कोणाला पाहिजे असेल तर पिल्ले पण भेटतात. पिल्ले भेटतात ना विक्री?
हो, भेटतात भेटतात. सात आठ महिने.
म्हणजे तुम्ही मेंढीचे पिल्ले किती महिने सांभाळता?
आम्ही आठ महिने सांभाळतो बा.
आठ महिने.
हो
आठ महिन्याच्या नंतर विक्री काढता का?
हो, आठ महिने.
म्हणजे इथं जागेवर विकता का मार्केटला नेऊन विकता?
नाही, जागेवर का मार्केटला का.
म्हणजे लोक येतात इथं न्यायला?
हो, व्यापारी येतात.
व्यापारी येतात मित्रांनो जागेवर.
मित्रांनो, आता हे मेंढ्या हे आमच्या सातेफळ शिवारामध्ये आलेले आहेत. तर मी रस्ताना जाता जाता बघलेला आहे, त्यामुळे मी व्हिडिओ बनवण्यासाठी थांबलेलो आहे मित्रांनो, कारण की मेंढीवाल्याची लाईफस्टाईल लोकांना कोणच व्हिडिओ आतापर्यंत यूट्यूबला व्हिडिओ नाही टाकलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण कसे जीवन जगतात ते तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. एखादा भाऊ डबा पण टायमावर येत नाही ना?
नाही हो, कवा एक वाजतो कवा दोन वाजतो.
हां
आता उभा जनावरला खायला काही नाही, त्याच्यामुळं जनावर उभा राहत नाही.
हां हम्म.